उपोषण सुरू आहे आंदोलनकर्त्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल चालू आहे पाऊस आहे तिथे आज दुसऱ्या दिवशी देखील हॉटेल्स पूर्णपणे बंद करण्यात आले कुठेतरी आरोप होते सरकार जाणून बुजून करते दुर्दैवाने या सर्व गोष्टींमध्ये तथ्य आणि सत्य आहे हा कुटील डाव जो शब्दप्रयोग हा राजकीय भूमिकेतून आम्ही जो करत होतो तो आज दुर्दैवाने सिद्ध झाल्याचं आपल्या सगळ्यांच्या समोर आहे शेवटी हे आंदोलन जे आहे की सामाजिक आया आयाम त्याला आहे आणि त्या दृष्टिकोनातून याच्याकडे बघितलं पाहिजे मात्र गतकाळामध्ये जो सागर बंगला जिथे दे देवेंद्र फडणवीस जी राहत होते त्या सागर बंगल्यामध्ये जो द्वेष हा महाराष्ट्रभरात जो निर्माण केला गेला ओबीसी मराठा एक विचार त्या ठिकाणून जो पेरला गेला आणि त्या विचाराला कुठेतरी तिरांजली दिली पाहिजे म्हणून आम्ही सातत्याने गेल्या तीन चार दिवसापासून सांगतोय की सरकारने राजधर्म पाळावा राजधर्म काय आहे तर राजधर्म आहे की आंदोलक जे आहेत तेही आपल्या महाराष्ट्राचे त्यांच्या संदर्भात माणसांनी माणसाशी माणसासारखं वागावं आणि माणुसकीचं दर्शन द्यावं मात्र ती माणूस जर आपल्या जात नसेल एकीकडे एक एक दिवसाची एक एक दिवसाची आंदोलनाला चाललेली मुदत असेल तर दुसरीकडे ज्या अफाट गर्दी येणार आहे हे पोलीस खात्यांचं झोपलं होतं का त्यांच्या संदर्भात सूचना असूनही जर यांना काही केल्या जात नाही अरे एवढी मोठ्या प्रमाणात जर लोक आले आपण कुंभमेळ्यासारख्या किंवा इतर वेळेस ज्या अरेंजमेंट करतो सरकारने सरकारनी संदर्भात करायला कुठली हरकत नाही कारण एवढ्या मोठ्या गर्दी आल्यानंतर सुविधा सर्वांना देणं हे सरकारचं मूलभूत स्वरूपाचं हे काम आहे आणि सरकारने का केलं पाहिजे तर आंदोलक काही उठले झोपेतून आणि लगेच मुंबईला जाऊन धडकले असं झालेलं नाही ज्या तारखा आहेत त्या तारखा तीन महिन्याआधी आंदोलकांनी जाहीर केल्या होत्या मग तीन महिने सरकार झोपा काढत होतं का तीन महिन्यात एकतर आरक्षण द्यायचं चर्चा करायची त्यातला काय जो असेल नसेल जो काही आपण त्यांच्या जवळ जे यापूर्वी जे केलेले स्टेटमेंट आहे सात दिवसात निर्णय घेण्याच्या अनुषंगाने गे जे आहेत ते करायचं आणि आंदोलक घेणार आहे त्याची तयारी करायची मात्र हे सर्व जे आहे हा राजधर्म पाळायला देवेंद्र फडणवीस हे कोणत्याच अंगाने तयार नाहीत हे महाराष्ट्राचं हे पुरोगामी महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे आता तरी कुठे ना कुठे राया बसलेले आहेत आणि त्यांनाही आम्हाला विनंती करावीशी वाटते प्रार्थना करायची वाटते की सुबुद्धी दे दया दुर्बुद्धी दूर कर डोमेनमध्ये आहे दुसरा भाग जो आहे तो विधानसभेमध्ये जेव्हा चर्चा झाली तेव्हा घेतलेल्या ठरावामध्ये काँग्रेस आरक्षणाच्या बाजूनीच उभे राहिलेली आहे आता या संदर्भामध्ये दे देवेंद्र फडणवीसांनी सात दिवसाच्या निर्णय घेऊन सांगितलं होतं त्याचं काय झालं हा प्रश्न हैरणीचा आहे मागच्या खेपेला आंदोलन हे मुंबईला पुकारल्यानंतर नवी मुंबईपर्यंत पुकार आंदोलन गेलं आणि मुंबईच्या वेशीपाशी आल्यानंतर त्या ठिकाणच्या तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी म्हणजे याच सरकारने असं काय सांगितलं होतं की गुलाल उधळून आंदोलनकारी वापस आले होते त्यावेळेचे जे शब्द होते आणि एकंदरीत हा जो संदर्भ आहे या संदर्भापासून सरकार जो काढतो काढतोय तो फळ त्यांनी काढू नये आणि काँग्रेसच्या भूमिकेचा जो विषय आहे तो यापूर्वी स्पष्ट झालेला आहे थेट स्वरूपामध्ये जातीनिहाय जनगणना जिसकी जितनी हिस्सेदारी उतनी उसकी भागीदारी या अनुषंगानं आम्ही जो आरक्षणाच्या संदर्भामध्ये अत्यंत मोकळेपणाची भूमिका ही देशभरात घेतलेली आहे तेलंगणासारख्या आमच्या काँग्रेस शासित राज्यामध्ये जात नाही आहे जनगणना करून त्या ठिकाणी त्या अनुषंगानं सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे त्यामुळे काँग्रेस या संदर्भामध्ये अत्यंत आक्रमक स्वरूपात आणि योजनाबद्ध स्वरूपात ही पुढे जात आहे एवढंच नाही तर या संदर्भामध्ये आरक्षणाची जी बावन्न टक्क्यापर्यंतची जी मर्यादा आहे ती वाढवावी आणि ही मर्यादा वाढून यामध्ये मराठा समाजाला सामावून घ्यावं ही असणारी काँग्रेसची संदर्भातली भूमिका आहे मात्र सरकार जे आहे ते स्वतः निर्णय घेत नाही दोनशे या मुद्द्याला आमचा विरोधही नाही अहो तुमच्याजवळ दोनशे चाळीस आमदार असताना काँग्रेसची भूमिका स्पष्ट करावी हे तुमचं विचारणं अत्यंत हस्यास्पद आहे अजा तर देवेंद्र त्यांच्याकडे आज राणे आहेत त्यांच्याकडे अशोकराव चव्हाण आहेत आणि विखे पाटील साहेबही त्यांच्याकडेच आहेत या तिघांनी काँग्रेसच्या अनुषंगाने घेतलेली जी भूमिका आहे का ती भूमिका त्यांना काय आहे माहिती आहे त्यामुळे आधी यांना खुलासा करायचा असेल तर या तिघांना त्यांनी विचारावं आंदोलनाचा दुसरा दिवस आहे पण सरकारचा हे सरकार मोक ब आणि आंधळ आहे आणि या प्रकरणापुरतच नाही तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण थेट आपण बीडपर्यंत जरी गेलो तर या सगळ्या अनुषंगानं आपल्या एक लक्षात येईल की महाराष्ट्रात अराजकता निर्माण करण्याचा पुढील डाव भारतीय जनता पक्ष करत आहे हा डाव सर्वांनी ध्यानात घेतला पाहिजे आणि यांना वटणीवर आणलं पाहिजे सध्या शेवटी मी एवढंच म्हणतो की देवेंद्र फडणवीसांनी खूप जातीनिहाय जन राजकारण केलं आहे माणसा माणसा जाती जाती धर्माधर्मात मोठे त्यांनी भांडणं लावले आहे दहा वर्षापूर्वी काय सांगितलं होतं की धनगर समाजाला आरक्षण देऊ आणि कधी कसं देऊ तर पहिली कॅबिनेट पहिला ठराव पहिली सही धनगर समाजाची राहील आता तेला दहा वर्ष झाले ते करायला ते तयार नाहीत मराठा आरक्षणाला सात दिवसात आम्ही मार्ग काढू आता वर्ष होता आलं मार्ग काढायला तयार नाही देवेंद्र फडणवीस तुम्हाला काय करायचं आहे महाराष्ट्राचं हा चा। जाब सर्व राजकीय माणसांनीच नव्हे तर सर्व नागरिकांनी या सरकारला विचारला पाहिजे कार्यकर्ता आहे आणि मी इम्प्लिमेंटेशनच्या अनुषंगानं ठिकाणे त्या ठिकाणी रमणारा एक रांगडा कार्यकर्ता आहे त्यामुळे पक्षाने दिलेली जबाबदारी करत असताना तर गेल्या सहा महिन्यामध्ये माझा प्रगती अहवाल हा सगळ्यांच्या समोर आहे मात्र जिल्हा परिषद हा माझ्या पूर्ण राजकीय प्रवासातला एक ध्रुव तारा आहे आणि त्या ध्रुव कारणाकडे जेव्हा जेव्हा मी बघतो तेव्हा तेव्हा तो मला आकर्षित करतो